शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
गुरु सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना पुणे यांच्यातर्फे देण्यात येणारा कार्यसम्राट आमदार पुरस्कार व गुरु सन्मान पुरस्कार वानवडी पुणे येथील महात्मा फुले सांस्कृतिक भवन सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर पुरस्कारात शिक्षक सेना गुरुसन्मान पुरस्कार, माझी शाळा उपक्रमशील शाळा विशेष शिक्षक पुरस्कार, शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार तसेच कार्यसम्राट आमदार पुरस्कारार्थी असे विविध पुरस्कार निवडण्यात आले होते. यावेळी माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आणि पुणे जिल्ह्यातील विविध शिक्षक संघटनाचे पदाधिकारी उपस्थित होते. मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हरिश्चंद्र गायकवाड यांनी केले. पाहुण्यांचे स्वागत डॉक्टर संजय नायडू यांनी केले. मनोगत पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनीलभाऊ जगताप यांनी केले, तर सूत्रसंचालन मुरलीधर मांजरे यांनी केले. माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर यांच्या शुभ हस्ते मुंबई शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज मो अभ्यंकर आणि कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांना कार्यसम्राट आमदार ही पदवी देऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक सेना गुरुसन्मान पुरस्कार, विशेष शिक्षक पुरस्कार व उपक्रमशील आदर्श शाळा पुरस्कार मान्यवरांच्या शुभ हस्ते देण्यात आला. सन्मान चिन्ह, गुलाब पुष्प व भगवी गळ्यात पट्टी आणि भगवा फेटा असे पुरस्काराचे स्वरूप होते. सदर कार्यक्रमात पुणे जिल्ह्यातील विविध शिक्षक संघटना पदाधिकारी यांना मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे राज्य कोषाध्यक्ष ॲट सुधाकर कापरे, पश्चिम महाराष्ट्र समन्वयक महेंद्र गणपुले, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना पुणे जिल्हाध्यक्ष रवींद्र वाघ, पुणे ग्रामीणचे अध्यक्ष रामनाथ उतापे, पुणे जिल्हा प्राथमिकचे सरचिटणीस रणजित बोडणे, पुणे जिल्हा माध्यमिकचे कार्याध्यक्ष बाळासाहेब पवार, अतुल शेलार आणि मोठ्या संख्येने पुरस्कार्थी शिक्षक उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता शिक्षक सेनेचे पदाधिकारी हरिश्चंद्र गायकवाड, डॉक्टर संजय नायडू, सुजित जगताप, रणजित बोडणे, रामनाथ इथापे, नीता गुंजीकर यांनी विशेष परिश्रम घेतले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.